नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इटियाडोह धरणाच्या कालव्यात वाहून गेला शेतकरी. धरण प्रशासनाने धरणातून पाण्याचा प्रवाह बंद न केल्याने स्थानिक शेतकऱ्यांमध्ये रोष. रात्री उशिरापर्यंत शेतकऱ्यांनी धरणाच्या मुख्य द्वारावर मांडला होता ठिय्या. गोंदिया जिल्ह्यात सध्या रब्बी हंगामाच्या धान पिकासाठी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इटियाडोह धरणातून कालव्यात पाणी सोडणे सुरू आहे. अशा दिनांक बारा एप्रिल रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता दरम्यान प्रतापगड येथील एक शेतकरी धानपिकाला औषधी फवारून सदर कालव्यामध्ये हातपाय धुण्याकरिता गेला असता त्याचा तोल जाऊन तो कालव्याच्या पाण्यात पडला. पाण्याचा प्रवाह जोरात असल्याने शेतकरी वाहून गेला. मनसाराम तुलावी, वय वर्ष पंचावन्न, राहणार प्रतापगड असे वाहून गेलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेनंतर स्थानिक गावकऱ्यांनी इटियाडोह प्रशासनाला धरणाच्या पाण्याचा प्रवाह बंद करण्यासाठी विनंती केली. मात्र धरण प्रशासनाने याकडे कुठलाही लक्ष न दिल्याने अखेर संतप्त झालेल्या प्रतापगड येथील गावकऱ्यांनी ठिय्या आंदोलन रात्री सुरू केले. रात्री उशिरापर्यंत शेतकरी इटियाडोह धरणाच्या मुख्य प्रवेशद्वारावर बसून होते. अखेर तब्बल अठरा तासानंतर पहाटे चार वाजता दरम्यान इटियाडोह प्रशासनाने धरणातून पाण्याचा प्रवाह बंद केला. त्यानंतर वाहून गेलेल्या शेतकऱ्याचा केसोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्यांची चमू शोधकार्य करत असताना आज सकाळी अकरा वाजता वाहून गेलेल्या ठिकाणापासून शंभर मीटर अंतरावर चोवीस तासांनी मृतदेह मिळाला. मृतदेह शवविच्छेदनासाठी केसोरी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे पाठविण्यात आले. मृत शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासनाने आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तुळशीदास कोडापे या शेतकऱ्याने व्हिडिओचा व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला विनंती केली होती की धरणाचे पाणी बंद करावे म्हणून.
आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोज शनिवारला मौजा प्रतापगड येथील रहिवासी श्री मनसाराम सुखरामजी तुलावी हे आपल्या शेतातून औषध फवारणी करून इटियाडोह धरणाच्या कालव्यामध्ये पानघाटावर हातपाय धुण्याकरता गेले असता त्यांचा पाय घसरून इटियाडोह धरणाच्या कालव्यात बुडून मृत्यू झाला. परंतु इटियाडोह धरणातील इटियाडोह धरणाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपविभाग उपविभागीय अधिकारी, माननीय तहसीलदार यांना पूर्वसूचना देऊन सुद्धा अजूनपर्यंत आतापर्यंत बारा तास लोटूनही इटियाडोह धरणाच्या कालव्याचे पाणी बंद करण्यात आले नाही. त्यामुळे आम्ही प्रतापगड येथील रहिवासी इटियाडोह धरणाच्या कालव्याच्या मुख्य गेटवर आंदोलनाकरता बसलेलो आहोत. याची दखल शासन आणि प्रशासनाने घ्यावी ही आम्ही प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकारी, माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय तहसीलदार, माननीय कार्यकारी अभियंता इटियाडोह पाटबंधारे विभाग, माननीय उपअभियंता इटियाडोह पाटबंधारे विभाग, माननीय कनिष्ठ अभियंता इटियाडोह पाटबंधारे विभाग यांना विनंती करत आहोत. आणि अवघ्या काही तासामध्ये अवघ्या एका तासामध्ये हा इटियाडोह धरणाच्या कालव्याचे पाणी बंद करावे, अन्यथा आम्ही इथं उपस्थित सर्वजण इटियाडोह धरणाच्या कालव्यामध्ये उडी घेऊन जलसमाधी घेऊ अशी आपणास आवाहन करत आहोत.